नमस्कार, मी राणी राजमाने. मी आज तुम्हाला शिलाई टेप कसा मोजायचा हे शिकवणार आहे. कारण की जेव्हा पण आपल्याला शिलाई काम करायचं असते तेव्हा आपल्याला पहिले हा टेप शिकावा लागतो. हा टेप मी तुम्हाला इंचाने शिकवणार आहे. हे बघा, हे 1 इंच, हे 2 इंच, हे 3 इंच, हे 4 इंच, हे 5 इंच, असे हे पूर्ण 60 इंच असतात. 60 इंच म्हणजे 5 फुटाचा हा टेप आहे. 12 इंच म्हणजे 1 फूट, 12 इंचाचा हा 1 फूट होत असतो. तसेच 60 इंच म्हटल्यावर 5 फुटाचा हा टेप आहे. आणि हे याच्या बाजूला जे छोटे छोटे आहेत ना, 1 2 3 4 आकडे, हे सेंटीमीटरचे आहे. तर आज मी तुम्हाला इंचाचा टेप शिकवणार आहे. याच्या मागे इंच आहे. हा टेप असा उलटा केला ना की येथे इंच येते. चॅनलवर मी तुम्हाला फुल शिलाई मशीनचे काम शिकवणार आहे. तर सुरुवात ही इथूनच होणार आहे. तर बघा, हे 1 इंच, 1 इंचाच्या अर्धे केले ना की हे अर्धा इंच, म्हणजे याच्याही अगोदर एक रेष आहे तो पाव इंच, म्हणजे 3 रेषाचा पाव इंच, 6 रेषाचा अर्धा इंच आणि पुन्हा 3 रेषा सोडल्या की पाऊण इंच, मग 1 इंच. म्हणजे हा 1, ही जी रेष आहे ती सव्वा, हा 1.5 आणि हे 1.75 आणि हे 2, पुन्हा समोर पाव इंच येतो. हा एक रेष सोडली की पाव इंच, एक रेष सोडली की 2.5 इंच, एक रेष सोडली की 2.75 इंच, एक रेष सोडली की 3 इंच. म्हणजे असं पाव, अर्धा, पावणे, पाऊण आणि 1, हे असा हा टेप असतो. जसं जसं मी तुम्हाला सांगत जाईल तसं तसं पुढेही तुम्हाला समजत जाईल. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. चॅनलवर मी तुम्हाला फुल शिलाई मशीनचे काम शिकवणार आहे. तर सुरुवात ही इथूनच होणार आहे. तर बघा, हे 1 इंच, 1 इंचाच्या अर्धे केले ना की हे अर्धा इंच, म्हणजे याच्याही अगोदर एक रेष आहे तो पाव इंच, म्हणजे 3 रेषाचा पाव इंच, 6 रेषाचा अर्धा इंच आणि पुन्हा 3 रेषा सोडल्या की पाऊण इंच, मग 1 इंच. म्हणजे हा 1, ही जी रेष आहे ती सव्वा, हा 1.5 आणि हे 1.75 आणि हे 2, पुन्हा समोर पाव इंच येतो. हा एक रेष सोडली की पाव इंच, एक रेष सोडली की 2.5 इंच, एक रेष सोडली की 2.75 इंच, एक रेष सोडली की 3 इंच. म्हणजे असं पाव, अर्धा, पावणे, पाऊण आणि 1, हे असा हा टेप असतो. जसं जसं मी तुम्हाला सांगत जाईल तसं तसं पुढेही तुम्हाला समजत जाईल. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला.